CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी only on CCN news.
Chikhli नगर परिषद निवडणुकीमध्ये प्रभाग 14 मधून अपक्ष उमेदवार म्हणून वैभव देहाडराय यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी त्यांच्या समवेत युवक व महिलांची उपस्थिती होती. राजकारण व निवडणूक ही धनदांड्यांचे प्रतिनिधित्व करणारे असल्याचे चित्र रंगवले जात असले तरी सर्वसामान्य मतदार आपल्यासारख्या गरीब युवकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील अशी आशा त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी वैभव गोपाल देहाडराय. प्रभाग क्रमांक 14 मध्ये मी उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. मी एक अपक्ष म्हणून उमेदवारीचा अर्ज भरला आणि जनतेने मला एक आव्हान करतो जनतेसाठी मी की मी एक गरीब उमेदवाराला एक नवीन चेहऱ्यासाठी एक संधी द्या की जेणेकरून आज बरेचसे लोक निवडून आले, निवडून गेले, पण एक मी गरीबाचा एक मुलगा म्हणून मला एक जनतेने एक संधी द्या आणि जनता मी 100% मला देणार.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.